नमस्कार मैत्रिणींनो, मी आयशा, आयशा कलेक्शनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन पैठणीमध्ये आपण घेऊन आलो आहोत. तर काही कांजीवरम पैठणी आहेत, काही नारायणपेठ साड्या आहेत आणि काही नॉर्मल पैठणी आहेत. तर आपल्याला स्क्रीनवर ह्या पैठणीच दिसत आहे, साड्या दिसत आहे. ह्या सुंदर अशा बिग बॉर्डर नारायणपेठमध्ये आहेत आणि सुंदर अशा चेक्स आहेत त्याच्यावरती बॉर्डरला आणि पदर हा फुलजरीचा दिलेला आहे, इरकली टाईप पदर असणार आहे. ही साडी फुल बुट्टी आहे, रिवळ बुट्टी नाही, की जो की हा फोल्डिंगचा एक फोटो आहे आणि ओपन एक फोटो आहे. तुम्हाला संपूर्ण साडी पाहायला मिळणार आहे. तर ही साडी ऑर्डर करायसाठी आपला बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, त्या स्क्रीनवर आपली ऑर्डर बुक करू शकता. तुम्ही हाय असा मेसेज टाकला तर तुम्हाला बुकिंग नंबरवर फोटोज टाकले जातील आणि आपली ऑर्डर बुक केली जाईल. आणि कलर चार्ट हे खूप सुंदर आहे. तुम्ही हे कलर चार्ट, हे फॅब्रिकही एकदम पैठणीचं सॉफ्ट सिल्क फॅब्रिक आहे. तर तुम्ही आपली ऑर्डर नक्कीच बुक करू शकता. अंजिरी कलर, ब्ल्यू कलर, कॉन्ट्रास्ट वेगवेगळे आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे मैत्रिणींनो, स्टे ट्यून. तुम्ही आता ज्या स्क्रीनवर साड्या पाहत आहात ह्या इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुकवर ह्या साड्यांनी एवढी धमाल घातलेली आहे की ह्या साड्या एवढ्या ट्रेंडमध्ये आहे की तुम्ही आपली ऑर्डर आत्ताच बुक करू शकता. ही एकदम सॉफ्ट सिल्कची नारायणपेठ साडी आहे, जी की आत्ता सर्व मैत्रिणींना ही साडी हवी आहे. आपल्या ह्या साड्यांच्या ऑर्डर बाहेर देशातही चालल्या आहेत, महाराष्ट्राच्या आतमध्येही आहे. तर ह्या साड्या ऑर्डर करायच्या असेल तर यामध्ये कलर तुम्हाला 12 कलरचा कलर चार्ट भेटणार आहे. तुम्ही व्हॉट्सअपला हाय असा मेसेज केला की तुम्हाला कलर चार्टचा फोटो टाकला जाईल, त्या कलरवर मार्क करून तुम्ही नारायणपेठ साडी बुक करू शकता. प्रत्येक रील स्टारकर ही साडी आहे, फेमस रील स्टारची साडी तुम्हीही ऑर्डर करू शकता. आणि आत्ता तुम्ही ज्या स्क्रीनवर पाहत आहात ह्या पैठणीच आहे, फुलजरी पैठणीच आहे, कमळ पैठणीच आहे आणि ह्याच्यावर गाईच्या आणि वासरूच्या साडींची जर जरीने काम केलेले आहे आणि पदर ह्याच्यावर बगळ्याचे चित्र दिलेले आहे. सुंदर असा पदर दिलेला आहे ह्या साडीचा. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की काही रील स्टारनी वेअर केलेले आहे, त्याचाच फोटो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे आणि सुंदर सुंदर कलर आहे. तर तुम्ही ही साडीची ऑर्डर बुक करायची आहे. स्क्रीनवर आपला बुकिंग नंबर दिलेला आहे. साड्यांचे कलेक्शन आवडले असेल तर जास्तीत जास्त शेअर करायचे आहे, लाईक करायचे आहे, सबस्क्राईब करायचे आहे आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कमेंट करायचे.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.